न्यू साड्यांचे कलेक्शन आले आहेत आता. एम्ब्रॉयडरी हे बघू शकता तुम्ही, एकदम लाईट कलर, रिच कलर आहेत, एकदम फॅन्सी कलर आहेत हे बघा. आणि सर्व लाईट हटके कलर आहेत, स्काय वगैरे, येलो, एकदम बेबी पिंक आणि छान व्हेरायटीज आली आता. हे बघू शकता, ज्या जेवढून तुम्हाला दिसत असेल तर त्या व्हिडिओजमध्ये दिसत आहेत का तर माहिती नाही मला. शिमर कपडा आहे याच्यामध्ये आणि हे पूर्ण जे बॉर्डर दिली आहे हे पूर्ण एम्ब्रॉयडरीची दिली आहे, एम्ब्रॉयडरीमध्ये सिक्वेन्स दिली आहे. याच्या ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर आहे बुट्ट्यांचा आणि कलरसुद्धा फॅन्सी आहे, याचे कॉमन कलर नाही आहे. हे बघू शकता लुकवाईज साडी पूर्ण लावल्यावर पूर्ण ऑल ओव्हर वर्क दिला याला आणि याचा ब्लाऊजसुद्धा खूप छान आहे, याचे कलरसुद्धा खूप छान आहेत. हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आता म्हणजे सीझन वगैरे लग्नांचे वगैरे आता सुरू आहेत, त्यामुळे छान न्यू न्यू साड्यांचे कलेक्शन आले आहेत आणि तेही फॅन्सी एकदम लाईट कलर आणि रिच लुक देणाऱ्या साड्या. चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, त्यामुळे मी नवीन व्हिडिओचे जेही साड्यांचे व्हिडिओ मी अपलोड करणार त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि ते तुम्ही बघू शकाल. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. बघू शकता हे असे लाईट फॅन्सी कलर आले आहेत. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे का तर माहिती नाही मला. हे अशी खूप सुंदर पूर्ण साडीला एम्ब्रॉयडरी आहे आणि प्लस याच्यामध्ये स्टोनचं वर्क दिलं आहे आणि सिक्वेन्सचं दिलं आहे. आता व्हिडिओमध्ये बरोबर दिसणार नाही, हे लाईट फॅन्सी कलर आहेत त्यामुळे दिसत नाही आहे. आणि याचा ब्लाऊज तुम्ही बघू शकता, याच्यावर सुद्धा वर्क दिलं आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क दिलं आहे. आणि याचे जे कलर आहे ते कॉमन नाही आहे, असे लाल पिवळे वगैरे आले नाही आहे, सर्व असे रिच लाईट कलर आणि फॅन्सी कलर आले. हे बघू शकता तुम्ही, एक ओपन करून दाखवते मी तुम्हाला याचं वर्क. हे बघा, हे पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे आणि जर दिसत असेल याच्यामध्ये तर याच्यामध्येच बारीक असं स्टोन आहे बघा, चमकत सुद्धा आहे, याच्यामध्ये स्टोन आहे आणि सिक्वेन्स आहे असं. आणि याचा कपडा सुद्धा बघू शकता, पूर्ण कापडावर हे असं स्टोन स्टोन दिले आहेत, शिमर कापड आहे हे बघा. याची एम्ब्रॉयडरी पण खूप सुंदर दिली आणि शिमर कपडा आहे आणि शिमर कपड्यामध्ये हे बघू शकता तुम्ही असं स्टोन दिले आहे बारीक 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 बारीक, हे बघू शकता. पूर्ण साडीला वर्क आहे असं, हे बघा पूर्ण साडीला वर्क आहे आणि हे स्टोन दिले आहे अशी, हे शिमरचा कपडा आहे आणि कलर पण याचे खूप सुंदर आहेत. आणि हा ब्लाऊजचा जो आहे हा ब्लाऊजचा मटेरियल दाखवते मी. ब्लाऊजला सुद्धा स्टोन दिले आहे, बारीक बारीक एम्ब्रॉयडरी दिली आहे. हा ब्लाऊजचा कपडा आहे, ब्लाऊजचा कपडा सुद्धा तुम्ही बघू शकता, इतके सुंदर याच्यावर असे बुट्टे दिले आहेत.
आणि त्याच्यावर सुद्धा बारीक बारीक स्टोन दिले आहे आणि शिमर कपडा आहे, त्यामुळे याला सुद्धा शाईन दिली आहे. आणि याचे कलर सुद्धा बघू शकता तुम्ही, एकदम असे फॅन्सी कलर आहे आणि एकदम रिच लुक देणारे हे याचं कलेक्शन जे आहे तुम्ही बघू शकता. आणि पूर्ण आता हा माल नवीन आला आहे, बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये पूर्ण पॅक टू पॅक धागे सुद्धा आहेत. आता जस्टमध्ये आता हे जे सीझन आता सुरू झाले आहेत लग्नाचे वगैरे, एंगेजमेंटचे, त्या हिशोबाने आता नवीन पॅटर्न आले आहे, बघू शकता. हा एक कलर आहे, पदराच्या साईड आहे पूर्ण साडी ही अशी, हे बघू शकता. खूप सुंदर असे स्टोन आणि कलर सुद्धा खूप छान आहे ते. एक याच्यामध्ये हा पिस्ता कलर आहे, हा सुद्धा कलर बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे. लाईट कलर आहे, छान फॅन्सी असे. हे बघा, हा एक कलर आहे, याला पिस्ता कलर. व्हिडिओमध्ये तरी म्हणजे थोडा एकदम लाईट दिसत आहे, पण असं प्रत्यक्षामध्ये बघितलं की खूप सुंदर कलर आहे हा. हे बघा, जवळून सुद्धा दाखवते. आणि एक याच्यामध्ये हा बेबी पिंक कलर आहे, हा बेबी पिंक कलर आहे. आणि या बेबी पिंकला सुद्धा ही जी एम्ब्रॉयडरी आहे ही खूप सुंदर उठून दिसत आहे याला. एक यामध्ये हा एक कलर आहे, हा सुद्धा इंग्लिश कलर आहे, पीच कलर, पीच कलर आहे हा इंग्लिश कलर. आणि हा याचा जो इंग्लिश पर्पल कलर आहे, पर्पल कलर आहे हा, एकदम जो व्हायलेट कलर होतो आणि इंग्लिश कलर असल्यामुळे हे जे कलर आहे लाईट कलर आहे, इतके सुंदर दिसतात. तुम्ही नाईटला घाला किंवा डेला घाला, उठून दिसेल. नाईटलाही घातले तर याचं जे हे एम्ब्रॉयडरी आहे आणि याच्यावर जे हे स्टोन आहे ते इतके सुंदर उठून दिसतात. आणि डेला जरी सुद्धा तुम्ही घातली तरी ही साडी खूप सुंदर दिसेल बघा. आणि आता फॅन्सी न्यू आले आहेत हे बघा कलेक्शन. मी सर्व साड्या ओपन करून नाही दाखवू शकत, कारण आत्ताच हे म्हणजे आले आहेत पूर्ण साड्या पॅक टू पॅक आहेत, तर याला मी पूर्ण ओपन नाही करून दाखवू शकत. एक साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवली आहे, ही जे स्काय कलरची, याचे तुम्हाला मी वर्क पण दाखवलं आहे. जसं याच्यामध्ये वर्क आहे, जसं हे मटेरियल आहे तसं हे सर्व साडीमध्ये असेच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लास्टपर्यंत बघा.